सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान शिरपूर तालुक्यातील स्वर्गवासी स्मिता पाटील शैक्षणिक सेवा संचालित किसन पाटील अनुदानित प्राथमिक आदिवासी आश्रम शाळेत संबंधित संचालक अशोक पाटील यांनी बनावट कागदपत्रे तयार करून पैसा कायदा अंतर्गत असलेली अनुदानित आदिवासी आश्रम शाळा ही नॉन पैसा करून कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केला असून सध्या जळोद गावात आदिवासी आश्रम शाळा आहे तिचे बनावट कागदपत्र तयार करून दुसरीकडे स्थलांतर दाखवून संबंधित जागेचे भाडे देखील शासनाकडून लाटून आदिवासी विभाग प्रकल्प आणि महाराष्ट्र शासनाची फसवणूक करून कोट्यवधी रुपये लाटले असल्याचा आरोप जळोद गावातील ग्रामस्थ आणि संबंधित आदिवासी आश्रमशाळेचे माजी विश्वस्त यांनी केलाय त्यामुळे संबंधित संस्थाचालक विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश नाशिक विभागाच्या वतीने देण्यात आले असून धुळ्यातील आदिवासी प्रकल्प विभागाचे अधिकारी गुन्हा दाखल करण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ करीत असल्याचा गंभीर आरोप करीत ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले त्यामुळे लवकरात लवकर संबंधित संस्था चालकाविरोधात विरोधात जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही असणार नाही असा ग्रामस्थांनी घेतलाय आश्रम शाळा जोड येथील संस्थाचालक अशोक आधार पाटील यांनी आदिवासी विकास विभागाला खोटे दस्तावेज सादर करून सव्वा दोन कोटी रुपये बिल्डिंग भाडा काढून घेतलं ज्याच्यामध्ये त्यांनी चे खोटे दस्तावेज तयार केले दाखला करपावती व्यक्ती अधिकारी विक्रम यांचा खोटा दाखला त्यानंतर दोन हजार एकवीस चा करारनामा ज्याच्यावर म्हणजे स्टॅम्प करारनामा करण्यात आला त्याच्यावरती दोन हजार वीस ची नोटरी केली त्यानंतर मी या विभागाला तक्रारी केल्या त्या तक्रारीच्या अनुषंगाने यांनी चौकशी समिती गठीत करून चौकशी अहवाल दिला आणि वरिष्ठांनी संबंधित अशोक आधार पाटील व त्यांच्या संचालक मंडळावरती गुन्हा दाखल करण्याचं पंचवीस सप्टेंबर दोन सॉरी चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पत्र दिलं परंतु आज पंधरा दिवस झाले असून देखील हे अधिकारी प्रमोद पाटील साहेब त्याच्यावरती गुन्हा दाखल करत नाही त्यानंतर जोडप ग्रामस्थ इथं मोर्चा काढायला येणार होते तर त्यांच्या मोर्चाच्या निवेदनावरती त्यांनी पत्र दिलं की सहा ऑक्टोबरला येऊन आम्ही शिरपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करतो परंतु आज चार दिवस झाले तरी गुन्हा दाखल केला नाही आणि मला जी माहिती मिळाली यांचे अधिकारी येऊन त्या भ्रष्टाचारी संस्था चालकासोबत शाळेवर बसून त्याच्यासोबत काहीतरी त्यांनी गुलुबुल केलं आणि गुन्हा दाखल करण्यात टाळाटाळ केली प्रमोद पाटील साहेबांना एकच विनंती करतो की आपण संस्था चालकांवरती गुन्हा दाखल करायला का टाळाटाळ करत आहे याचं उत्तर आज आम्हाला पाहिजे आज जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही आम्ही तोपर्यंत इथून उठणार नाही जाग्रणस्थासाठी प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे